केंद्रीय जलसंसाधन मंत्रालयानं शेतकरी भूगर्भातील जे पाणी वापरतं त्याच्यावर कर आकारणीचा विचार करायला लागलाय अशी माझी ऐकीव माहिती आहे. हे असेल तर गंभीर आहे. नदीतल्या प्रवाहित पाण्यावर आधीच राज्य सरकार कर आकारतात. आता केंद्र सरकार भूगर्भातल्या पाण्यावर जर कर आकारणी करणार असेल तर शेतकऱ्यांनी शेती कशी करावी? हा एक नवा जिजिया कर ठरेल. पाण्याचा वापर, गैरवापर शेतकरी करत नाही, तर जे करतात ते पाणी प्रदूषित करून भूगर्भातलं पाणी सुद्धा प्रदूषित करत असतात, त्यांच्यावर सरकार काही कारवाई करत नाही. अनेक नद्या, अनेक ठिकाणच्या विहिरीचं, कूपनलिकेचं पाणी पिण्याला, शेतीला अयोग्य झालेलं आहे. त्यासाठी सरकारनं काय केलं? काहीच केलं नाही. मात्र आता जो शेतकरी कर्ज काढून स्वखर्चाने जमिनीतलं पाणी उपसा करून, अत्यंत महाग दरामध्ये उपसा करून, कधी कधी वीज मिळाली नाही तर डिझेलचा वापर करून पाणी उपसा करतो, शेती करतो, त्या शेतकऱ्यावर तुम्ही कर आकारणी करत असताय. आणि याच शेतकऱ्यांना साऱ्या जगानं वातावरणामध्ये सोडलेला carbon dioxide, carbon monoxide, nitrogen sulphide हे वायू, ज्याच्यामुळं जगाला मोकळा श्वास घेणं सुद्धा अवघड झालेलं आहे. ऑक्सिजनची किंमत किती आहे आणि कशी आहे हे कोरोनाच्या काळामध्ये कळालेलं आहे. तो ऑक्सिजन, तो ओझोन तुम्हाला मोफत स्वतःच्या हिमतीनं कष्ट करून शेतकरी तुम्हाला देतो, त्याची किंमत शेतकऱ्याला मिळाली का हो? नायट्रोजन सल्फाईडपासून तुम्हाला प्रथिनं देतो आणि तुमच्या शरीराचं संवर्धन करण्याचं, मजबूती करण्याचं काम ह्या प्रथिनातून, डाळीच्या माध्यमातून आणि इतर पिकातून होतं. तुमच्या शरीराला आवश्यक असणारी ऊर्जा कार्बन डायऑक्साईड आणि कार्बन मोनॉक्साईडपासून तयार करून तो तुम्हाला कार्बोहायड्रेट्स देतो. आणि त्याला तुम्ही काय देता? तर तुम्ही जाहीर केलेला उत्पादन खर्च विचारात न घेता जाहीर केलेला जो हमी भाव आहे त्याच्यापेक्षा कमी किमतीत शेतीमाल विकून त्याला तोट्यात शेती आली म्हणून कर्जबाजारी होऊन आत्महत्या करायची, हे बक्षीस तुम्ही त्याला देताय. पहिल्यांदा त्यानं वापरलेला, साऱ्या जगाला नको असलेल्या, जगाच्या अस्तित्वाला नख लावू पाहणारा carbon dioxide, carbon monoxide, nitrogen sulphide वापरून त्याच्यापासून अन्नधान्य तयार केलं म्हणून त्याला पहिला बक्षीस द्या आणि मग पाण्यावर कर लावा, माझी काय हरकत नाही. पण नवनवे कर लावून जर का शेतकऱ्याला वेठीस धराल तर सरकारला याची किंमत चुकती करावी लागेल, हे मात्र मी तुम्हाला ठामपणाने सांगतो.